दिवाळीच्या पावन पर्वावर आयोजित या कार्यक्रमाला देवरी शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने उपस्थिती दर्शवली. पहाटेच्या प्रसन्न वातावरणात सादर करण्यात आलेल्या सुरेल गीतांनी आणि भजनांनी कार्यक्रमाला सुरम्य रंगत आणली. गायक, वादक आणि कलाकारांनी आपल्या कलागुणांची मोहर उमटवीत प्रेक्षकांची मने जिंकली. दरवर्षीप्रमाणे यंदाही दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला असून स्थानिक नागरिकांकडून या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. हा कार्यक्रम देवरी तालुक्यातील सांस्कृतिक जाणीवा आणि परंपरेला अधोरेखित करणारा ठरला असून सुरांच्या साथीने उजळली देवरीची दिवाळी पहाट असे म्हणणे वावगे ठरणार नाही. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.